हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं चहा वगैरे? माझी पण झालेली. आणि मी जो काल व्हिडिओ टाकला त्याला बऱ्याच कमेंट्स आलेल्या आहेत. तुम्ही चांगलं सांगण्याचा प्रयत्न केला आणि चांगल्या कमेंट्स आहेत. मला त्याचं काही वाईट वाटलेलं नाही आहे, कारण की जे घाण कमेंट्स करतात त्यांचं वाईट वाटतं. तुम्ही लोकांनी मला चांगल्याच कमेंट्स करून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. त्यातनं बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की मी कुणाचं इथं नाव घेणार नाही, कारण परत लोक कुणीतरी येणार, त्यांना काहीतरी कमेंट्स करणार आणि ती माझ्या डोक्याला ताण होणार. तर की असं की मुलाबद्दल वाईट बोलू नको. तर नाही, तुमचं बरोबर आहे, मुलाबद्दल वाईट नाही बोलायला पाहिजे. आणि असं कुठल्या आईला वाईट बोलायला आवडेल किंवा कुठली आई अशी जाणून बुजून मुलांबद्दल वाईट बोलेल. परंतु मला पण तेवढाच त्रास झाला होता, म्हणून मग मी ते म्हणजे टेन्शनमध्येच व्हिडिओ बनवला. परंतु जरी तुम्हाला ते चुकीचं वाटत असेल किंवा मी चुकीचं बोलली आहे त्याबद्दल मी सॉरी तर म्हणतेच आहे, सगळ्यांना हात जोडून सॉरी बोलते त्याबद्दल. परंतु मला त्या जागेवरती मला नाही वाटत की मी काही चुकीचं केलं, कारण ना मी मला माहिती आहे मला घरात किती त्रास होतोय मुलाचा किंवा मुलीचा. आता तुम्हाला म्हणजे विषय सांगितल्यावरच तुम्हाला समजेल. तर विषय असा होता की काय झालं होतं, त्या आम्ही जेवण वगैरे करायला बसलो. जेवण करायला बसल्याच्या नंतर म्हणजे सोमवारी सोमवारी जेवण करायला बसलो. तो सोमवार वगैरे सोडत होता आणि मग सोमवार आम्ही सोडत असताना बऱ्यापैकी जेवण झालं होतं. जेवण झालं, आम्ही हात धुणार एवढ्यात मी त्याला फक्त एवढंच म्हटलं, काल काही दीदीचा फोन वगैरे आलता का किंवा तू केला का म्हटलं, काल तिची ॲनिव्हर्सरी होती. मला सांगा, फक्त त्याला त्यांना एवढंच म्हणायला पाहिजे होतं का नाही, मी केला नाही, मी करणार नाही किंवा मी तिला बोलणार नाही, हे इथं विषय संपतो का नाही? तर तुम्हाला सांगते, ती इतका ओरडून भांडल्यासारखा जोरात ओरडून रागवून आणि असा ह्याच्यामध्ये तो मला बोलत होता की मी तिला फोन करणार नाही, तिचा माझा काही संबंध नाही आणि तू मला विचारायचं नाही आणि तू मला फोन करायला सांगायचं नाही, आणि खूप भांडणाच्या पद्धतीमध्ये तो मला बोलला. माझं असं डोकं फिरलं डोकं फिरलं की मग मी त्याला त्यावेळेला काही जास्त बोललं नाही, फक्त म्हणलं माझ्यासमोरून तू आत्ताच्या आत्ता उठ, उठ तो माझ्यासमोरून म्हटलं आत्ताच्या आत्ता. उठला तो, उठला. परंतु तो म्हणला नाही की माझं चुकलंय, मी आईला ओरडून बोललोय, रागाने बोललोय आणि एवढं ओरडून अपमान करून आईचं नाही बोलायला पाहिजे. अजूनपर्यंत तो मला सॉरी म्हटलेला नाहीये. तर आज आहे बुधवार, किती दिवस झाले त्या गोष्टीला घडून, आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी मी त्याला पाणी आण दुसऱ्या दिवशी नाही, मी त्याच दिवशी त्याला पाणी आणायला सांगितलं होतं, पण त्यानं त्या दिवशी बी पाणी नाही आणलं. ॲडजस्ट झाली समजा रात्रीची आमची, सकाळी बी तरी पण मी नाश्ता चहा सगळं होईपर्यंत पाणी होतं.
मग मी वापस आल्यानंतर मला पाणी लागणार आहे हे त्याला माहिती होतं आणि मी त्याला सांगितलेलं होतं की पाणी आण म्हणून, तरी पण तो पाणी न आणता तसाच निघून गेला बरं का, निघून गेला. आणि तो आता तीन दिवस झाले त्या गोष्टीला घडून, तरीसुद्धा अजून सॉरी म्हणलेला नाही आहे. मी त्याच्याशी बोलत नाही किंवा कुठल्या गोष्टी हे करत नाही. एखादा शब्द त्यानं लय मागं लागून विचारला तरच तेवढंच रिप्लाय देते मी, त्याच्याशी बोलत नाही, तरी पण तो सॉरी म्हणलेला नाही. म्हणजे तो कधीही त्याचं चुकलंय असं म्हणत नाही, कधी सॉरी म्हणत नाही, कधी कुणाला कुणी काही दिलं तर thank you म्हणत नाही, कधी कुणी मदत केली तर त्यांना thank you म्हणत नाही. मी त्याला सांगून सुद्धा तो म्हणत नाही. तुम्ही सांगा, जर एखाद्याने आपल्याला मदत केली तर आपण thank you म्हणतो, एखाद्याने आपल्याला आपलं एक आपलं जर चुकीचं गेलं, एखाद्याला आपल्यामुळं त्रास झाला तर आपण काय म्हणतो, सॉरी. तुम्ही सांगा, तो कुणालाही thank you पण म्हणत नाही, सॉरीही म्हणत नाही. आणि आईचा अपमान केला, आईला आपण त्रास दिलाय, ह्याच्यासाठी तर कधी त्यानं सॉरी म्हणत नाही. तुम्हाला सांगतो, कधी मी आत्तापर्यंत त्याच्या तोंडून सॉरी ऐकलेलं नाही. मग अपेक्षा काय असते की मोठ्या माणसाचा जर आपण अपमान केलाय, मोठ्या माणसाला जर आपलं मन दुखे इतकं बोलले तर आपण त्याला सॉरी म्हणावं, बरोबर की नाही? बरोबर आहे की हा प्रश्न मी त्याला त्याला असं वाटत असेल हा प्रश्न मी त्याला नाही करायला पाहिजे होता, परंतु सगळ्या गावभराचे स्टेटस ठेवतो, सगळ्या गावभराला विश करतो, केक कटिंग करतो, ही करतो दुसऱ्यांच्या. मी फक्त एवढंच विचारलं की तू कॉल केलता का, का ह्याला मी पहिल्यासारखी जबरदस्ती केली नाही, तू कॉलच लाव, मा विचार कशी आहे काय आहे, काहीच नाही. कारण की मी पण आता मनाला समजवून टाकलेलं आहे की नाही, मनातून नातं निभवायचं असावं लागतं, एकमेकाला आदर प्रेम असावा लागतो आणि नात्याची वड मनातून एकमेकाला असावं लागते. ना की मी जबरदस्तीनं ह्याला बळच फोन कर म्हणायचं, बळच तिच्याकडे जा म्हणायचं किंवा तिलाही करायचं. ह्या गोष्टी मी पहिलं करत होते करत होते खरंच सांगते. परंतु जसं ती मागचा किस्सा घडला ना, तिनं पण आईचा अपमान करून ती सुद्धा बघा अजूनपर्यंत तिनं मला सॉरीचा मेसेज नाही का, तुम्हाला सांगते सॉरीसाठी कॉल नाही. हां, म्हणजे ही दोन्हीच्या दोन्ही असं करतायत की आईचा अपमान केला ह्यांना ह्याची जाणीव सुद्धा होत नाही, सॉरी सुद्धा म्हणत नाही. तर तुम्ही सांगा मग मी का नाही बोलावं त्यांच्याबद्दल असं, किंवा मी का नाही मला स्वतःला त्रास करून घ्यावा, तुम्हाला असं ही योग्य वाटते का, फक्त तुम्ही सांगा. आम्ही आमच्या आई वडिलांना उलटा शब्द बोलू शकत नव्हतो. एवढा आवाज वर चढ करून त्यांच्या तोंडावरती बोट करून त्यांचा अपमान करायची इतकी हिंमत आमची स्वप्नात सुद्धा होत नव्हती, जी ही लेकरं समोरासमोर फेस टू फेस मला माझ्यासोबत करतायत.
तरी पण ह्यांना त्या गोष्टीची जाणीव होत नाही, सॉरी म्हणत नाहीत. ह्या गोष्टीचं अजून जास्त दुःख होतं की ह्यांच्याकडं सॉरी आणि thank you म्हणायची पद्धतसुद्धा नाही. आणि तुम्हाला वाटत असेल की ही इथंच बोलती, मी ना साधा ॲटोने जर गेले आणि ॲटोवाल्याने जर मला जिथं जिथं सोडायचं तिथं सोडलं तर त्यालासुद्धा मी thank you म्हणते. मी कुठलीही वस्तू घ्यायला गेलेली असन, भाजीवाला असन, कुणी असन, विचार करा, मी प्रत्येक व्यक्तीला thank you बोलल्याशिवाय येत नाही. आणि ही मी माझ्या मुलाला लहानपणापासून शिकवते बरं का. कुणी काही जरी दिलं, साधं आपल्याला चॉकलेट जरी दिलं तरी आपण thank you म्हणायला पाहिजे. एखाद्याने आपल्याला कसलीही मदत करू दे, भले ते पैसे घेऊन जरी मदत केली तरी ती एक मदत आहे, आपण त्याला thank you म्हणलं पाहिजे. आणि आपलं चुकलं तर आपण सॉरी पण म्हणलं पाहिजे. परंतु तुम्हाला सांगते, आत्तापर्यंत माझा मुलगा ह्या गोष्टी शिकलेलाच नाही. मी त्याच्याबरोबर कितीतरी वेळा असले आणि त्याला जर कोणी कशाची मदत केली तर मी त्याला म्हणत असते thank you म्हण की, thank you म्हण की, तरी तो thank you म्हणत नाही. इतका इगो आणि इतका माज कुठल्या गोष्टीचा असतो मला हीच कळत नाही. का तोंड जिजतं का तुम्ही कुणाला हे केलं तर? विचार करा, हे घरच्याला म्हणत नाही तर बाहेरच्याची मी अपेक्षा सोडून देते, बरोबर की नाही? कारण की ही मला म्हणत नाही आहेत सॉरी. तर ते जबरदस्तीनं कुणाला एकमेकाच्या जवळ आणायचं हे करायचं मी आता सोडून दिलेलं आहे की कारण नाही. जर असं वाटत असेल की मी जबरदस्ती करते ह्यांच्यावरती, तर आता हे मोठे झालेले तर हे ह्यांचे यांचे निर्णय घेऊ शकतात. आणि सचिनचं म्हणणं आहे जिम्मेदारी टाका, कठोर वागा. तर सचिन, मी ते सगळं करते, खरोखर करते, तुला सांगते, अक्षरशः ती सुद्धा स्वतः म्हणताय तोंडाने की तू म मम्मी पहिल्यासारखी मम्मी राहिली नाही. विचार कर, त्यांना सुद्धा त्या गोष्टीची जाणीव होती. मग मी तसं जरी वागले तर तरी पण त्यांच्यामध्ये बदल होत नाही. आणि मी तू जिम्मेदारीचं बोलतोय ना, तू विचार कर ना, का नाही वाटणार मला? तर कितीही समाधान वाटेल की माझ्या मुलांना जर माझे एक दोन कामं केले. तुम्हाला मी पहिलं सांगितलं होतं, तो झाडू मारायचा आणि भांडे घासायचा रात्रीचे. जसा तो जॉबला चाललाय ना तर ती सुद्धा कामं तो करत नाही. रात्रीचे भांडे घासायला तो डायरेक्टली मला म्हणतो की तू हो होती ती बाई बंद केली, त्या बाईला परत बोलव आणि बाई लाव, मला काही सांगत जाऊ नको, मी लई थकतो. हा थकतो आणि मी झालं. परत प्राचीताईचं म्हणजे नाही का, आता तो विषय इथं नाही घ्यायचा आहे मला. प्राचीताईचं पण असं म्हणणं आहे, तिचं पण म्हणणं मला योग्य वाटलं असो, तरी पण मी सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करत असते आणि कुठंतरी मी पण मला राग येऊन जातो किंवा मला त्या गोष्टी जर चुकीच्या वाटतात मी तिथं बोलून जाते.
आणि मला असं वाटतं की ठीक आहे, पण ह्याचं आणि तिचं भांडण झालेलं नव्हतं म्हणून मी तो प्रश्न केला होता. नाहीतर मला त्याला ना जबरदस्ती करायची आहे, ना मी त्याला म्हणणार आहे तिला फोन लाव, त्याच्याकडं जा, भेट, काही नाही. तुमची तुमची मर्जी आणि तुमची तुमचे निर्णय, कारण जबरदस्तीनं मी कोणाला म्हणणार नाही, बरोबर की नाही? तर असं सगळं जर असेल तर तुम्हीच सांगा मी काय करायला पाहिजे आणि मी कसं वागायला पाहिजे मुलासोबत. जिम्मेदारी टाकून बघितली, कठोर वागून बघितलं, बोलणंसुद्धा बंद करून बघितलं. विचार करा, मी आज तीन दिवस झालं त्याच्याशी बोलत नाही, पण त्याला जाणीव होतीये का की मम्मी जास्तीच दुःखी झाली, सॉरी म्हणावं. त्याला वाईट वाटतच नाही आणि त्याला कधीच त्याची ही होत नाही. एकदम निर्दय आहे, कठोर आहे. परत तुम्ही ह्याला पण म्हणसाल की मुलाबद्दल वाईट बोलते, पण तो आहे तसा. आईचा जीव आहे किंवा आई एवढं चांगलं सांभाळते, त्याचं एवढा पण गैरफायदा घेऊ नये मला असं वाटतं. जाणीव असावी. मला पण थकल्यासारखं होतं, मला पण कुणाचा तरी आधार असावा असं वाटतो, एका तरी कामाचा. त्यांना मुद्दा म्हणून पाणी आणलं नाही. तिथं काही जणांनी कमेंट्स केली होती ना की तो काहीतरी प्रॉब्लेम असेल म्हणून तो गेला असेल, तर त्यांना स्वतः तोंडाने कबूल केलं की मी विसरलो. त्याला काही प्रॉब्लेम नव्हता किंवा त्याला काही नव्हतं, त्यानं सरळ सांगितलं की मी विसरलो. आता ह्याच्या पलीकडे आणखीन काय आणि कसं बोलायचं तुम्ही सांगा. विसरायला ह्याच्या डोक्याला कशाचं टेन्शन आहे किंवा ह्याच्या ह्याचं वय झालंय का की सगळं करून दमलंय का म्हणून ह्याला विसरायला होतं. माझं तर डोकं अजून बी ह्याच्यापेक्षा हजार पटीनं चांगलं आहे असं म्हणावं लागेल, कारण मी अजून बी एवढं सगळं घाव सोसून, एवढं सगळा त्रास सोसून, एवढं सगळं मेंटल टॉर्चरसुद्धा सोसून अजून पण ह्या जागेवरती अशी उभा आहे आणि सगळं करते आणि सगळं ध्यानात राहते, काही गोष्टीच मी विसरतीये. तर माझं एक ती कसं एवढं सगळं झाल्यानंतर त्या डोक्याची पण लिमिट असते, तर माझं होऊ शकतं, बरोबर की नाही? विसरणं वगैरे ही एखादी गोष्ट. हे हा नवीन तरुण जवान मुलगा आहे आणि ह्याच्या ह्याला असं होतं की हा विसरतो, मग बाकीच्या गोष्टी कसा विसरत नाही मला हे समजत नाही. स्वतःच्या गोष्टी कसा विसरत नाही, कधी मोबाईल चार्जिंगला लावायचा विसरत नाही, रील्स बघायच्या विसरत नाही, आईला उलट सुलट ओरडून बोलायचं विसरत नाही, मित्रपरिवारांसोबत कसं राहायचं हे विसरत नाही, मित्रपरिवारांचे रोज स्टेटस ठेवायचे हे विसरत नाही, मित्रपरिवारांचे केक कापायचे विसरत नाही. घरच्यांच्या गोष्टी, घर घरातल्या कामाच्या गोष्टी सांगितलेल्या कसं विसरत?
तर तुम्हीच सांगा आता मला. आणि राहिला प्रश्न सचिन, तू मला म्हणतोय की तुम्ही कुठेतरी देवाला, अरे मी मागच्या महिन्यामध्ये सांगितले त्याला की एक त्र्यंबकेश्वरला सॉरी तीन धाम आहेत ते करायचे आणि त्याची बुकिंग मला करायची आहे. त्याची बुकिंग मला करायची मी असं सांगितले आणि काहीतरी तीस हजार त्याची फीस आहे. तर तो डायरेक्टली मला म्हणला तू फीस जर भरली तर तुझे पैसे मी वाया घालवून मम्मी मी तुला जाऊ देणार नाही. का? तर तिकडं काहीतरी आता मध्ये मागच्या महिन्यामध्ये काहीतरी झालं बघा तिकडे. तर त्याचं असं म्हणणं होतं की दंगल होतीये, असं होतंय तसं होतंय, किती लोक गेले, असं झालं तसं झालं, मी तुला जाऊ देणार नाही. अरे जाऊ दे ना, देवाच्या दारात गेले आणि मी जर गेले कायमची ही जग सोडून, देवाज्ञा झाली मला, तर तू पण सुटला आणि मी पण सुटले, बरोबर की नाही? हं? देवाच्या दारात देवाला गेल्याच्या नंतर देवाच्या दारात माझं काही झालं बरं वाईट तर ती माझं नशीबच आहे ना की ब कमीत कमी मी ह्या सगळ्यातनं सुटल तरी. हा, तर हे बघ त्या ठिकाणी सुद्धा मला जायला ह्यांना अडथळा घातलाय. मग विचार कर, हे तीस हजार कमवणं म्हणजे मला महिनाभर रक्त आठवावं लागतं तेव्हा मला तीस हजार रुपये येतात. ती तीस हजार रुपये झटक्यात जर ह्यानं मला जाऊच नाही दिलं तर तू सांग मग माझे तीस हजार जातील का नाही? ह्या विचारानं मी बुकिंग केलेली नाही आहे ना. ऑक्टोबरमध्ये ती ट्रिप आहे. तर तू मागच्या वेळेला म्हणला होता ना, त्याच्यानंतरच मी डोक्यात घेतलं आणि ते प्लॅन केला होता की आपण खरंच कुठेतरी असं जाऊ की एक पंधरा दिवस वीस दिवस आपण वापस येणार नाही अशा ठिकाणी जाऊ, जेणेकरून मन आणि शरीर सगळं सुन्न होईल देवाच्या ह्याच्यामध्ये. तर बघ आता एवढी छान संधी होती मला जायची आणि मी विचार पण केला होता आणि मी ही पण केलं होतं. आणि मी एवढंच नाही तर त्यावेळेला मुलीला बोलत होते तर तिला तिला पण मी सांगितलं होतं की मी जाणार आहे त्यावेळेला ह्याला तुझ्याकडे येऊन जेवण बिवण काहीच नाही, ह्याचं ह्यानं सगळं केलं पाहिजे, ह्यांना माझं जसं घर आहे तसं मी वापस येईपर्यंत ह्यांना घर ठेवलं पाहिजे, इतक्यापर्यंत मी त्यांना बोलून दाखवलं होतं. तुला सांगते त्या टायमिंगला हो म्हटला आणि जसं का त्यानं ते कुठं काही झालेलं ऐकलं, वैष्णवी देवीच्या तिकडे कुठेतरी काहीतरी झालेलं ऐकलं की त्यानं लगेच मला सांगितलं की तुझं जायचं कॅन्सल मम्मी, मी तुला जाऊ देणार नाही. मला सांगा आता मागे ह्याला गेले होते, कुठले तरी गेले होते लोक, बघ बरेच तिकडं लोक बरेच लोक पुरामध्ये वाहून गेले. त्यांना माहिती होतं का ते गेले नंतर वापस येणार नाहीत म्हणून. जर ज्याचं मरण जिथं आहे ना तिथं ओढवून ते काळ नेतच असतो आणि त्याचं ती कुठंही जरी गेलं तरी त्याच्या त्या गोष्टी घडणाऱ्या असतात ना, त्या घडतच असतात. जरी माझं मरण त्या वेळेला आलेलं असेल आणि मी तिकडं जरी नाही गेले आणि घरात जरी असेल तरी मी जाणार आहे, कोण थांबवू शकणार आहे का?
नाही थांबवू शकणार. कारण ना सोन्याच्या बंगल्यामध्ये जरी राहिलं पे ठेवलं तरीसुद्धा माणसाचा जीव जा जायचा तो जाणारच आहे. हे फक्त निमित्त असतं. इकडं असं घडतं, तिकडं तसं घडतं, नाही इकडं नाही जायचं. विचार कर, हा मला जायला अडथळा घालतोय वाटतं अरे. आणि खरंच माझे जर आई वडील असते ना तर तुला सांगते मी ह्याला असं सोडून ना माझ्या आई वडिलांकडे जाऊन राहिले असते ह्याची अद्दल जागेवर येईपर्यंत. पण काय करू, ती पण नाही आहेत, कुणाच्या दारात जाऊ तू सांग. एक आई वडील म्हणलं तर माझे आता देवच राहिलेले आहेत, त्यांच्याकडे जायचं म्हणलं तर त्यांच्याकडे सुद्धा जायला मला हा नाही जायचं म्हणतो. मग आता जायचं कुठं? माझी मे मेल्याशिवाय सुटका नाही एवढं मात्र मला समजलेलं आहे. कारण खरोखर चुकते माणूस कुठंतरी, आणि मी तर इतकी मोठी घोड चूक केलेली आहे. ज्या ज्यांच्यासाठी एवढं सगळं सोचलं आणि ज्यांना घेऊन चालले मी, हे मी चुकीचं केले एवढं मात्र निश्चित आहे. की सुखानं जर जगायचं असेल तर मुलं सोबत नाही ठेवायला पाहिजे होते, परंतु मुलं सोबत ठेवले आणि माझं सुख परत मी हिरवून घेतले, असं काहीसं झालेलं आहे. पण असो, आत्तापर्यंत ओढले तर आता शेवटच्या क्षणापर्यंत असं जीवन जगायचं विचार नाही करायचा. तर तुम्हाला सांगायचं ज्या गोष्टी होत्या की काय घडलं होतं, त्यांना त्या रागामुळं त्यांना ते पाणी आणलेलं नाही आहे. ना त्याला अडचण होती, ना त्याला काम होतं, ना काहीच नव्हतं. त्यानं तो राग काढायचा होता त्याला की मी त्याला विचारलं आणि फक्त विचारलेच, मी फक्त तेवढ्याच जसं तुम्हाला सांगितलं ना त्याच पद्धतीमध्ये त्याला फक्त तेवढं वाक्य विचारलं होतं. मी करणार नाही, मला बोलायचं नाही एवढं जरी म्हणलं असता तरीसुद्धा मी सोडून दिलं असतं. परंतु तो मला ओरडून भांडून चिरडून बोलला आणि वसकून बोलला, अपमान करून. मग ही एकाच्या मागे एक अपमान करायला शिकले नाहीत का आईचा तू सांग? मोठ्याकडूनच लहान शिकत असतात. तर आता त्या मुली मुलगी असं करते म्हटल्यानंतर ह्यांना पण तो प्रकार करायला शिकले, बरोबर की नाही? तर असंच काहीसं घडतंय. असो, तरी पण एकच मिनिट, पाऊस येतोय वाटतं. आणि मला कुणी हे सांगितलंय चांगलं, त्यांचा राग आलेला नाही आहे बरं का, उगाच काहीतरी मनात आणून घेऊ नका. मी जे आहे ती बोलली आहे आणि मी तुम्हाला सांगितलं पण, आणि मी त्याबद्दल सॉरी की तुम्हाला वाटतंय की मी त्याला वाईट बोलले, परंतु चिडल्यानंतर तुम्हाला माहिती मी एवढी थकून आलेली होते आणि आल्याच्या नंतर मला परत म्हणजे सगळं ते जाऊन पाणी आणि हे ते करावं लागलं, नंतर स्वयंपाक वगैरे, ह्यामुळे मला चिडचिड झालेली होती. आणि तो मला ओरडून बोलला होता, त्याचा पण राग माझ्या मनामध्ये होता की तो सतत असा ओरडून आरडून बोलत असतो, अपमान करत असतो. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपापली काळजी घ्या. Bye bye.